चित्त पाहिजे, चित्ताची स्थिरता असली पाहिजे. आणि चित्ताची स्थिरता असण्यासाठी ती चित्ताची एकाग्रता झाली पाहिजे. मग चित्ताने एका ठिकाणी थांबलं पाहिजे, पण चित्ताला सुद्धा थांबण्यासाठी योग्य ठिकाण असलं पाहिजे. आणि योग्य ठिकाण असं एकच आहे की तिथं गेल्यानंतर चित्त वेगळ्या मार्गाला जात नाही, आणि ते म्हणजे भगवान परमात्म्याचे चरण कमल. तुकोबारायांनी अनेक ठिकाणी सांगितले, माझे चित्त हे नाही जमलं तर चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे धारण. अरे चित्तात तरी तुझं पाय असावं, नाही तर माझं तरी चित्त तू तिथं असावं. आणि मग असं जर झालं तर देहाचा विसर पडायला काय होतो, त्याला मदत होते. म्हणून पहिली जी मागणी, त्या मागणीला पूरक मागणी दुसरी तुकोबाराय करतात की त्याच्यासाठी देवा तू काय कर, काय कर,
धाव दे चित्ता राखे पायापाशी, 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 राखे पायापाशी, धाव दे चित्ता राखे पायापाशी, धाव दे चित्ता राखे पायापाशी, धाव दे चित्ता राखे पायापाशी. सकळ वृत्तीचे सकळ वृत्तीचे सकळ वृत्तीचे सकळ वृत्तीचे
देवा, एक कर, देहाचा विसर्जन पाडायचा असेल ना, एक कर, माझ्या चित्ताला तुझ्या पायाजवळ ठाव दे. ठाव दे चित्ता. आणि नुसतं तात्पुरतं नको, राखून ठेव तसंच राखे पायापाशी, तुझे पाय सोडून दुसरीकडे जाऊ देऊ नको. आता पुढे एक मागणी, पण ही संयुक्त मागणी सांगतो. सगळे ज्या वृत्ती आहेत ना, त्या वृत्ती सहित पायाजवळ ठेव. आता ऐका, आपण इथपर्यंत पाहिलं की चित्त हे चिंतन करत आणि चित्तानं जे संकल्प केला त्याचा निश्चय बुद्धी करते, इथपर्यंत आपण आलो होतो. पण चित्त तरी कोणत्या गोष्टीचा संकल्प करत? अंतःकरणामध्ये काही सूक्ष्म लहरी असतात वेगवेगळ्या विषयाच्या, त्याला काय म्हणतात? वृत्ती. वृत्ती बोलताना आपण बोलतो ना, अहो ते काय त्या माणसाची वृत्तीच चांगली नाही, त्याला म्हणत how means वृत्ती. वृत्ती वृत्ती म्हणजे काय सांग बरं? त्याच्यासाठी वृत्ती प्रभाकर ग्रंथ पाहावा लागेल. लय सूक्ष्म चिंतन आहे बरं का त्याच्या आत लहरीत ना. आणि तुका समचरण दृष्टी विटेवरी साजी तेथे माझी हरी, डायरेक्ट हात घातला. वृत्ती राहो तिथं, वृत्ती ठेव. त्या वृत्ती जर तशी असेल तर संकल्प चित्त योग्य संकल्प करील, आणि चित्ताने योग्य संकल्प केला की बुद्धी योग्य निश्चय करील, आणि बुद्धीने योग्य निश्चय केला की मन योग्य निर्णय घेईल, आणि मनाने योग्य निर्णय घेतला की योग्य दिशा त्या देहाला मिळेल, आणि देहाला योग्य दिशा मिळाली की जीवाच्या उद्धाराचं काम सोपं होईल. म्हणून इतकी साखळी त्याच्या पाठीमागे असल्यामुळं सकळ ही वृत्तीशी अखंडित. प्रत्येक शब्द महत्वाचा आहे, तात्पुरतं नको मला. काय असतं करार करताना शब्द ना शब्द महत्वाचा आहे बरं का. तुम्ही खरेदी खत घेताना सुद्धा म्हणावं लागतं, झाड झुडूप तदंगभूत वस्तू खुश खरेदी देण्यात येत आहे. नाहीतर काही वेळेला जर थोडस जरी चुकलं ना, करार बदलतो. बाबासाहेब आंबेडकर वकिली करीत होते, बॅरिस्टर झालेले होते त्यावेळेला. एका सिद्ध गोंडा पाटील त्याला फाशीची शिक्षा झाली एका त्यांच्या मुलाला, आणि सोडवाय फाशी आता झालीच म्हणले, फक्त घोषणाच करायची होती. वकील सगळ्या वकिलांनी हट्ट टेकला. कोणीतरी सांगितलं म्हणले आहेत एक दलित समाजामध्ये पण वकील चांगले, त्यावेळेच्या काळात काळ असा गेले त्यांच्याकडे. त्यांच्याकडे गेल्यानंतर सांगितलं म्हणले असं असं आम्हाला ह्याच्यातून सुटलं. ठीक आहे म्हणजे मी घेतो वकीलपत्र. वकीलपत्रच कोणी घेत नव्हतं. वकीलपत्र घेतलं, कोर्टामध्ये आले, म्हणले अमुक अमुक असं असं यांना फाशी देण्यात येत आहे, तुम्हाला आहे का मंजूर? ठीक आहे म्हणले, आता दिलीच तुम्ही फाशी, आहे मंजूर. बिघडलेच पाटील म्हणले, इतक्या लांब दोन वेळा 2 तारखेला आली ती मोठी गाडी घेऊन बाबासाहेब मुंबईवरून, आणि सोलापूरला ती केस चालली आणि आले ती केस लढवायला. ठीक आहे म्हणले, फाशीचा दिवसही ठरला, म्हणजे तुम्ही त्या दिवशी ते दिवस जाता पुन्हा मागे गेले ऐकून, पुन्हा परत आले, म्हणजे आमची एक आट आहे की फाशी देताना आम्ही पाहिजे तिथे जवळ. मागे गेली, ठीक आहे. काय म्हणले, जायचं झालं, एवढं सगळं खर्च करून दे, ते व्हायचं तेच झालं. म्हणले काय कसलं काय माणसं म्हणले ती वकील आले. आणि मग त्यांनी सांगितलं बरं का बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी सांगितलं म्हणजे हे बघा ठीक आहे. आणि मग लगेच पहाटेच्या वेळेला फाशी देतात बरं का, पहाटेच्या वेळेला देतात मला अजून नाही माहिती, पण पहाटेच्या वेळेला दिली जाते. आणि मग प्रातःकाळ सगळ्याच गोष्टीला चांगला, एक एक नाम घेता प्रातःकाळी पापा होय होळी छन मात्रे, एवढं मला माहिती आहे. पण फाशी का प्रातःकाळी पण देताना ते सगळे ते वकील सगळे हे होते. आणि मग शेवटची इच्छा विचारली त्यांनी, काय शेवटची इच्छा काय, आता काय इच्छा करून ते काय शेवटी फाशीच होणार आहे, इच्छा काय नाही माझी. आणि मग काळ कापड तोंडावर झाकलं, ते खाली ठेवलं, ते स्टूल खाली गळ्यात फास अडकवला आणि फास अडकवला आणि ते खालचं स्टूल काढून घेताना सांगितलं ऑब्जेक्शन your honour. काय लिहिलेले तुम्ही त्याच्यात? फाशी देणं दिली ना फाशी, संपला विषय आता तुमचा. ते काढा गळ्यात बाजूला काढा मोकळं, जीव मारीन असं कुठे लिहिलंय त्याच्यात? नाही मारीन असं लिहिलंय का? काय लिहिलंय? इतका कायदा सूक्ष्म आहे बरं का की तुकोबारायांना माहित आहे. हे उदाहरण कशासाठी दिलं? अहो सुटले, जय जयकार झाला. अजून मी सोन्याची मूर्ती त्यांच्या घरात आहे बाबासाहेब आंबेडकरांची त्या पाटलाच्या घरी. फाशीतून सोडवलं, मग तिथून पुढे त्या तरुण मुलाचा वंश ते वाढला. तरणाताटा मुलगा पाटलाचा फाशीवर जायचा म्हणजे त्यांनी तिथपासून निर्णय बदलला त्या कायद्यात. इंडियन पिनल कोड मध्ये दुरुस्ती केली आणि त्या दुरुस्तीत असं लिहिलं, मरेपर्यंत फाशीची शिक्षा देण्यात येते. तिथून पुढे आलंय. दोघांची भांडणं मागे लागली होती. एक जण म्हणला मी तुला जमीन विकली, आतलं धन विकलंय का? नाही, अगोदर काय झालं, ती खाली धन निघालं, ते धन घेऊन गेले. सत्ययुग होतं, नुकतंच कलियुग सुरुवात होत होतं.
आणि धर्मराजा त्या जन्मेजय राजाकडे आले, परीक्षितीकडे. परीक्षितीला सांगितलं, राजा असं असं. त्यांनी जमीन विकली, तुमचं काय म्हणणं आहे? अहो म्हणले जमीन विकली, मी विकून टाकली. त्या दिवशी त्याला सगळं दिलं. तो म्हणला तू फक्त जमीन विकली, आतलं काय विकलंय का? मग आत मला धन गावलेली, त्याचा तुझा अधिकार आहे. तुम्हाला नाही, तुझाच अधिकार. अशासाठी त्यावेळेच सांगतोय बरं. मग ते धर्मराजानं सांगितलं, मला कलीला बांधले का नाही असं थोडासा ढिला करा, कलीला थोडासा ढिला करा. आणि मग ढिला केल्यानंतर त्याने सांगितलं, म्हणजे काय तुमचं म्हणे? अहो म्हणजे मग ते धन माझ्या जमिनीत मी का जमीन का धन विकले का त्याला? तुम्हाला नाही ना, जमीन विकली म्हणजे काय सगळंच आलं, मी एवढा खर्च केलाय ते धन माझं आहे. तो म्हणायचा माझं आहे. आता कलियुग सैल केला थोडासा तर इतका बदल होतोय, आता तर एकदम मोकळा आहे. आता पुढचं कशाला काय बोलायला लावता? विठ्ठला विठ्ठला. तुकोबारायांची मागणी बघा, ठाव देई चित्ता का चित्ताला तिथे आपण निरूपण पाहिलं. राखे राखून ठेव म्हणजे आरक्षित ठेव तिथं जागा. राखे कुठं? पायापाशी. आणि नुसतं चित्ताला नाही, ती चित्त स्वतंत्र नाही हे त्यांना माहित होतं. वृत्ती लहरी आत अंतःकरणात ज्या स्मरण पावतात त्याला वृत्ती असं म्हटले. सगळ्या प्रकारच्या जेवढ्या वृत्ती आहेत ना त्या सगळ्या वृत्ती सहित तू म्हणशील एवढं जर म्हणलं तर ठेवलं का काय, पुन्हा देतील सोडून म्हणशील ठेवलं होतं का नाही तू म्हणल्याप्रमाणे. पण तुकोबाने पुन्हा खुट्टी मारून ठेवली अखंडित. देवाला काहीच बोलता येणार तर संपला विषय. सकळ वृत्तीशी अखंडित विठोबा.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
नमः पार्वती पतये हर हर हर
महादेव
संत बाबा
महाराज की जय.
त्याच्यासाठी प्रतिबंध असतात काही.
कधी कधी असं असतं बरं का, प्रतिबंधाचा सुद्धा निराश करावा लागतो. आणि प्रतिबंधाचा निराश झाल्याशिवाय योग्य ठिकाणी जाता येत नाही. एखादं चांगलं काम हाती घ्या, त्या चांगल्या कामाला सुद्धा विरोध असतो. ते चांगलं काम करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी आधी जो विरोध आहे तो मावळावा लागतो. म्हणजे त्यांना त्याच्यामध्ये सहभागी तरी करून घ्यावं लागतं, नाहीतर त्यांचा ज्या गोष्टीसाठी विरोध आहे त्याच्यासाठी त्याच्यावर काय मागणी त्याच्यावर तोडगा काढावा लागतो आणि मग काय होतं, पुढचं काम सुकर होतं. तर काही गोष्टी त्या सहा गोष्टी, सहा शत्रू वेगळे, ते सहा शत्रूतले त्याच्यात दोनच घातले, ते दोन जे ते लय महाभयंकर आहेत, काम आणि क्रोध. त्याला शेवट टाकले, पण ते काम आणि क्रोध उफाळून येण्यासाठी अजून चार गोष्टी पहिल्या पायऱ्या आहेत आणि त्या क्रमानं सांगितल्या, क्रमानं सांगितल्या अभंगाच्या चौथ्या चरणात.
असं भय चिंता लज्जा काम क्रोध तोडावा संबंध त्यांचा माझा. असं भय चिंता लज्जा काम क्रोध तोडावा संबंध त्यांचा माझा. असं भय चिंता लज्जा काम क्रोध तोडावा संबंध त्यांचा माझा. असं भय चिंता लज्जा काम क्रोध तोडावा संबंध त्यांचा माझा.
असं भय
सोडावा संबंध त्यांचा माझा. सोडावा संबंध त्यांचा माझा. चरित्र हाती ओ सुख पावे माझा करणे माझ्या कडोहारे. चरित्र हाती ओ सुख पावे माझा करणे माझ्या कडोहारे.
आस. प्रत्येक शब्द स्वतंत्र चिंतनाचा आहे बरं का. ही जी आस आहे ना, आशा जैशी दुःखाते आली, हे जरी असलं तरी त्याला अपवाद आहे. करशी देवाविन, करशी देवाविन आस, अवघी होईल निराश. तृष्णा वाढविशी बहुवस करी सुखास न पवस. आस म्हणजे आशा आणि एक वासनेची जात आहे. वासनेचे 6 प्रकार आहेत, म्हणजे वासनेच्या अवस्था आहेत. कामना, इच्छा, आशा, स्पृहा आणि तृष्णा. त्या गीतेमध्ये सगळे आलेले आहेत बरं का, क्रमाक्रमाने आलेले आहेत. ते बघा स्वतंत्र, त्याच्यावर जास्त मी कुठल्याच ह्याच्यावर फक्त मुद्दा सांगतो आणि पुढे जातो. ही जी आस आहे ही दुःखाला कारणीभूत आहे. कोणती दुःखाला? जर समजा देवाशिवाय देवाची केली ना, हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा आस, मग दुःखाला कारण नाही. पण त्याच्या विरहित जे करतो आपण ते दुःखाला कारणीभूत आहे. म्हणून आस. त्याच्या पुढं काय? भय. भय म्हणजे भीती. मला कसल्याच प्रकारची भीती नाही. आस तेच भीतीचे प्रकार सांगितलेले किती? भीतीचे बरेच प्रकार आहेत बरं का. भीतीचे 9 पहिले प्रकार आहेत, शास्त्राने 9 सांगितलेले आहेत. भोगे रोग भयम, कुले च्युती भयम, वित्ते नृपालात भयम, माने दैन्य भयम, रूपे जगाया भयम, माने दैन्य भयम, शास्त्रे वाद भयम, काय कृतांतात भयम. शेवटी शरीराला काळाची भीती, हत्ती के पावणे सबके पाव, काळाच्या भीतीत, मरणाच्या भीतीत सगळ्या भीती आल्या. कशा कशामुळे कोणत्या भीतीत ते सांगितलं. आता तुकोबारायांनी हे मुद्दे सहा सांगितले, पण मुद्द्याचं लय विश्लेषण, हे सगळं मिळालं पाहिजे. म्हणजे भीतीचा संबंध तोडला तर मग काय काय सोडलं पाहिजे हो? भेद, हे सगळं ओघानं झालं ना पुढचं. मग आस, भय, त्याच्या पुढे लज्जा. आता लज्जा कुठं वाढली पाहिजे? नियम हा अपवादाने सिद्ध होत असतो, हो का? कारण लाज वाटायला पाहिजे माणसाला, आणि काही ठिकाणी लाज सोडावी लागते, लाज नाही वाटली पाहिजे.
सत्कर्माची नाही लाज वाटली पाहिजे. आपल्या जी तरुण मुलं आहेत का नाही का बाहेरचे, दररोज फुल भरून रेल्वे चालती बिहार युपी मधली, इथे येऊन कसली कामं करते ती पोरं. फारशा काय बसतात, रंग काय देतात, कॉन्ट्रॅक्ट काय घेतात, अगदी जनावरांचं धारा काढण्यापासून ते बिल्डिंगच्या मोजणी करण्यापर्यंत सगळी कामं करतात बरं का. पुन्हा ह्याच्यातली येते राजस्थान मधली, ती फरशे बसवतात. पुन्हा केरळ मधली येतात, केरळमध्ये पंक्चरी काढतात. आंध्रातले येतात, ते आडवी उभी होल घेतात, पंक्चरी काढतात केरळमध्ये येऊन. पुन्हा अजून कर्नाटकातले येतात का नाही, ती मिठाई विकतात, अय्यंगार बेकरी, ही तिकडचे सगळे बरं का. ते बघा ना तुम्ही, ते आडनाव स्वीट होम, हे सगळे आपल्यात एक बी नाही. बरं, आपल्यातली पोरं नेमकी करतात काय आता, नेमके धंद्याची वाटतील आज. मी पाटलाचा, मी देशमुखाचा, मी अमक्याचा, मी घराण्यातला उच्च, मी कसं काय उद्योग करू, बसा बिन लग्नाचं बोंबलत. आता गमती अशा आहेत. परवा दिवशी एका काका तर एक माणूस बघायला आला, म्हणजे आमच्या पोराचा जमाना बघा बरं. काकाने लय मस्त सांगितलं त्याला, आता एवढा एवढा पाडव्या पर्यंत नक्कीच जमणार आहे. तुमच्या इकडे ब्राह्मणाची घर आहेत का? आहेत, पण म्हणलं पोरीच नाही त्या ब्राह्मण. मग काकाने सांगितलं, म्हणले पोराचा पुण्यात 2 BHK flat आहे. एका पोराला 1.5 लाख रुपये पगार आहे, दुसऱ्या पोराला 1 लाख रुपये पगार आहे. पण एक पोरगा 38 वर्षाचा आहे, दुसरं 40 वर्षाचं आहे. पण ज्या मुली मागायला येऊ, अहो म्हणले आमच्याकडे म्हणतात की नोकरी पाहिजे, नोकरी पाहिजे. ती तुमच्याकडे शेती म्हणून म्हणतात नोकरी पाहिजे. आमच्याकडे नोकरी तर ते पोरींचं बाप म्हणतात, ते पोरीच्या आया बरं का, पोरीचं बाप म्हणतात पोरीला जावई असा पाहिजे. निम आयुष्य गेलं ना पोरा पोरींचं मातीत. हे सांगायला काय निवडणूक आयोगाची अडचण आहे. अहो हे विषय पाहिजे घेतला पाहिजे. लय अवघड झाले, लय अवघड झाले. कधी ते पोर 38 निम्याच्या पुढे वर्ष गेला तर 60च्या पुढे जातच नाही. किती संसार करायचा, नातवंड बघ कधी कधी बघायला मिळेल ते पोरांना. आता पोरींचंही तसं, पोरींची बी होऊन देत नाहीत लग्न. पण पोरी बी अशा बहादर पळून जाताना विचार करत नाही की हॉटेलात कामाला आहे का, मग अजून कुठं संडासमध्ये स्वच्छता करतोय. पण लग्न जमवायला किती करायचा, शेतकरी आला तर शेतकरी मालक आहे ना शेताचा, वावर आहे तर पावर आहे ना, हे सगळ्या गोष्टी मालक आहे. तुम्ही नोकराला पोरगी द्यायसाठी कशाला धडपडताय, मालकाला द्या ना, शेताच्या मालकाला. आणि बघ त्याला म्हणलं तुम्ही तुमच्याकडे नोकरी तरी का देत नाहीत, ती म्हणते शेती नाही.
बघितलं ना मध्ये कोरोना टाळं लागलं होतं कंपनीला, घरी आल्याशिवाय जमत नाही, मग शेती सुद्धा पाहिजे. म्हणलं त्या पोरीच्या बापाला असं सांग, त्या पोरीच्या आईला की तुमची पोरगी शेती करायला तयार असली तर फ्लॅट दोन्ही विकतो आणि खेडेगावात शेती घेतो, कर शेतीत काम. तसं नाही, शेतात काम काय पण नावा वाचली पाहिजे, कमी पडलं तर विकायला. बाप झाली शेती, कमी पडलं तर हे विकायला माणसं. आज धारणा ही बदलली पाहिजे. त्याच्यासाठी काय झालं पाहिजे? लाज सोडली.